तर आपण Jay Kisan Green India कंपनीचे खत घेतलेले होते, ऊस आणि ऊसामध्ये आंतरपीक कांदे केलेले होते.
हो.
तर तुम्ही खत घेतल्यानंतर त्याच्या अगोदर परिस्थिती काय होती ऊसात कांद्याची?
नाही, आम्ही ज्यावेळेस खत घेतलं त्यावेळेस कांद्याची काय एवढी ग्रोथ नव्हती.
हां हां
पण मग पाटील साहेबांशी असा संपर्क झाला आणि साहेबांनी सांगितलं की 3 एकर तुमचे कांदे तर यावर्षी वापरून पहा.
हां हो.
आम्ही इथून मागं काय वापरलं नव्हतं, ऐकलं होतं, पण मग कंपनीचं नाव ऐकलं होतं, पण स्वतः काय अनुभव घेतलेला नव्हता.
वापरलेलं नव्हतं. हो.
तर मग यावर्षी वापरून पाहिलं तर आम्हाला खत वापरल्यानंतरच लगेच त्याचा इफेक्ट जाणवला.
म्हणजे कांद्याची आजूबाजूला परिस्थिती काय होती आणि तुमचे कांदे कसे निघाले त्या?
हा, आता बाकीचे खतं वापरलेले जे क्षेत्र आहे आमच्या शेजारचेच, त्यांचं जर पाहिलं तर त्यांचे जे ॲव्हरेज आहे, यावर्षी कांद्याची लागवड लेट झाली होती आणि लेट लागवड झाल्याच्या हिशोबाने बाकीचे 3-3 2-2 3-3 4 3.5 असे ॲव्हरेज होती.
हां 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 बरोबर. दोन दोन तीन टाइम. हो.
पण आपल्या तिथं जवळजवळ 6 ट्रॅक्टरचा ॲव्हरेज आपल्याला निघालं.
तर कांदा पिका ऊस पिकामध्ये आंतरपीक कांदा केलेलं होतं आणि खूप मी जेव्हा शेतामध्ये आलो तर जमीन कशी दिसत होती त्या टायमाला?
हो, बरोबर आहे.
जमीन एकदम पांढरी आणि भुरकट दिसत होती, पूर्ण क्षार वरती आलेले होते.
क्षारयुक्त जमीन.
आणि त्यांचं म्हणणं होतं, साहेब खरंच तुमचे खत याच्यावर काम करतील का? आणि ज्या टायमाला खत दिल्यानंतर जेव्हा ते कांदे जबरदस्त झाले तेव्हा गोरे साहेबांचा फोन आला की पाटील साहेब कांदे एकच नंबर झाले म्हणे खत टाकल्यानंतर, पाणी दिल्यानंतर एका महिन्यामध्ये कांदे एकदम टॉपला पाथीवर येऊन गेले.
हा, हो, बरोबर.
त्याच्यानंतर ऊस पिकाला पण आजूबाजूला ऊसाची परिस्थिती, यांच्या बरोबरीची ऊसाची परिस्थिती कशी आता?
हो, खरं आहे ना. आता आमच्या तिथं आमची जी जमीन आहे ही सगळं म्हणजे क्षारयुक्त जमीन झालेली आणि कॅनॉलचा एरिया असल्यामुळं पाणी जास्त आहे, त्याच्यामुळं फक्त भर पाणी पाणी भरून भरून जमीन जी ती चोपन झालेली.
हा हो हा हो हा खराब झालेली जवळजवळ.
हा, तर मग या हिशोबाने जर बाकीचे ऊस जर पाहिले तर आजच्या मितीला बरोबरचीच लागवड होती, पण ते ऊस 10, 12, 14 जास्तीत जास्त 15 कांड्यांवरती ऊस आहे.
हो हो हो.
पण आपला ऊस जर पाहिलं तर आज ऊस हा 23, 24, 25 कांड्यांवरती ऊस आहे.
तर बघू शकताय आपण आता हा एक ऊस काढू. तर हा किती कांड्यांवर आहे मोजून दाखवा तुम्ही,
हो हो.
मोजून दाखवा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26
26 कांड्यांवर ऊस आहे आणि बघू शकताय हा किती महिन्याचा ऊस झालेला आहे आता?
26 कांड्यांवरती ऊस आहे.
हा
हा सरासरी 11 महिन्याचा ऊस झाला. हो,
11 महिन्याचा, म्हणजे 10वा महिना पूर्ण झाला आहे आणि 11वा महिना स्टार्ट झालेला आहे 11वा महिना.
पूर्ण झालेली नाही. हा, स्टार्ट झालेला. हो,
तर 11 महिन्याच्या मानाने ऊसाची वाढ खूप प्रमाणात झालेली आहे आणि एकदम हिरवा ऊस आहे. तर इथं जर बघितलं तर आज आता सामनेचा जो ऊस आहे बघू शकताय बाजूलाच, तर ह्या ऊसाची परिस्थिती बघा तुम्ही. आज तो ऊस आडवा पडणं तर दूरच आहे, <laughs> पण तो ऊस सीधा वाढलेला पण पूर्ण नाही, म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये.
आहे ना, आहे ना.
आता हा ऊस जर बघितला तर याची वाढ जास्त झाल्यामुळे भरपूर प्रमाणात पडलेला आहे आणि जास्त चालू वर्षी जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे बरेच भागामध्ये ऊस जे वाढलेले ऊस आहे ते जास्त प्रमाणात पडझड झालेली. तर हा
तरी याच्यात साहेब आमची एक चुकी झाली. साहेबांनी आम्हाला 2 डोस करायला सांगितले होते, पण मग ज्यावेळेस कांदे काढून घेतली त्या ऊसाचा फायदा हा कांद्यासाठी झाला, पण मग नंतर आम्ही ऊसाची जी मोठी खंडणी केली त्यावेळेस ते खतं वापरायला पाहिजे होते, साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, पण मग आम्ही ते वापरले नाही, तेवढी एक आमची चुकी झाली.
हा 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 जर ऊसासाठी अजून एक जर डोस टाकला गेला असता मोठ्या खन्नीचा, आता एकच डोसवर हा ऊस आहे 25 ते 26 कांड्यांवर आणि 10 महिन्याचा ऊस आहे.
हो हो खरे,
जवळजवळ जर बघितलं तर आंतरपीक कांद्यामध्ये ऊस केलेला होता आणि आज जर बघितलं तर ऊसाची लांबी पण भरपूर झालेली आहे आणि कांड्या पण भरपूर वाढ झालेली आहे. आणि जर सेकंड डोस मोठ्या खन्नीचा झाला असता तर नक्कीच अजून 2-4 कांड्यांची भर पडली असते आणि फुगवणीचा पण भर पडली असते.
हो खरे.
तर तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना की तुम्हाला ह्या जमिनीमध्ये या खताचे रिपोर्ट मिळाले की नाही मिळाले?
नाही बरोबर ना, आमच्या जमिनीचा जर विचार केला तर इथून मग आम्ही जे खतं वापरत होतो हे रासायनिक खतं, त्यांनी आम्हाला एवढा रिझल्ट कधी मिळाला नाही.
हा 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 हम्म
पण मग पहिल्याच वर्षी जय किसानचे खतं वापरले आणि एवढा मोठा बदल आम्हाला जाणवला, तर मग मला पण असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी हे एकदा अवश्य वापरून पाहिलं पाहिजे.
हम्म एकदा अवश्य वापरून सर्च करा Jai Kisan green India YouTube channel वर अनेक शेतकरी बांधवांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. भरपूर प्रमाणात चांगल्या प्रकारचे त्यांना रिपोर्ट काढून दिलेले आहेत आणि प्रत्येक शेतकरी समाधानी झालेले आहेत. त्याच्यासाठी तुम्ही Jai Kisan green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा ना असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बांधव.
धन्यवाद.